नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एस पी एम इंग्लिश स्कूलमध्ये क्रीडा सप्ताह. S P M English school Solapur इथं क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा भव्य उद्घाटन शाळेच्या प्रशस्त मैदानात पार पडला. विद्यार्थ्यांबरोबर पालक, शिक्षक वर्ग आणि मान्यवर उपस्थित होते. मुख्य अतिथी संचालक, शारीरिक शिक्षण विभाग, संगमेश्वर कॉलेज, डॉक्टर आनंद चव्हाण होते. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संगीता कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रशालेचे क्रीडा शिक्षक प्रकाश कंपली व पालक शिक्षक संघटनेच्या अध्यक्षा गीतांजली मुळे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी aerobics, pom pom drill dance, ribbon dance इत्यादी सुंदर सादरीकरण केले. तसेच तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी मार्शल आर्ट व स्वसंरक्षणाचा धडे दिले. पाचवी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी लाठी, काठी, तलवार, दांडपट्टा हे पारंपरिक क्रीडा प्रकार सादर केले. रायफल शूटिंगच्या प्रात्यक्षिकेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतले. आपल्या मनोगतात त्यांनी क्रीडा ही फक्त स्पर्धा नसून शारीरिक तंदुरुस्ती, शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास वाढवणारा महत्त्वाचा घटक असल्याचं सांगितले.